या भूमिकेतून आपण या बजेटमधले जे सॅलियंट फीचर्स होते ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि याच्या व्यतिरिक्त या बजेटमधून आपला जिल्हा किंवा आपला जो विभाग आहे त्याच्यामध्ये काय तरतुदी आहेत हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद होती. ते नवनिर्वाचित खासदार सत्ताधारी पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि म्हणून संसदेमध्ये जे आठ दिवसाचं त्यांचं अधिवेशन झालं, त्यांनी मध्यंतरीच्या अधिवेशन आणि निवडून आल्यानंतरच्या कालखंडामध्ये जे दौरे केले आणि त्यांचा दहा वर्षाचा संजू भाऊसोबत राहिल्यामुळे प्रदीर्घ अनुभव होता, त्या अनुभवातून ज्या काही योजना आपलं सरकार नसल्यामुळे बारगळल्यासारख्या होत्या किंवा ज्या आपल्याला अधिक पद्धतीनं स्टिम्युलेट करायच्या त्या अशा सर्व योजनांचा फॉलोअप अनुभवांनी दिल्लीला घेतलं आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा दुसरा उद्देश पत्रकार परिषदेचा होता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.